नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ परिसरातील 28 विद्यार्थ्यांना क्रुझर गाडी कोंबून आश्रम शाळेत नेलं जात होतं. क्षमतेपेक्षा अधिक वाहतूक होत असल्याच्या नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच क्रुझर गाडीला थांबून तब्बल 28 विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आलं. हे सर्व विद्यार्थी साक्री तालुक्यातील पिंपळगाव येथील अनुदानित आश्रम शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. नुकतंच अक्कलकुवाच्या अमलीबारी घाटात क्षमतेपेक्षा अधिक वाहतूक होत असल्याची बस दरीत कोसळल्याने दोन विद्यार्थ्यांचे मृत्यू झाला होता, तरी देखील आश्रमशाळा प्रशासनाला जाग आलेली नसल्याचे दिसून येत आहे. आश्रमशाळा प्रशासनाकडून होत असलेल्या हलगर्जीमुळे आश्रमशाळा प्रशासनावर कारवाई होणार का हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. क्रुझर गाडीमध्ये 12 ते 13 लोकांची क्षमता आहे, मात्र तब्बल 28 विद्यार्थ्यांना कोंबून शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना किती कसरत करावी लागत आहे. जिल्ह्यात विद्यार्थी नसल्यामुळे अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. मात्र जिल्ह्यातून विद्यार्थी इतर जिल्ह्यात शिक्षण घेण्यासाठी जात असल्याने शिक्षण विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून विद्यार्थ्यांचे अवैध वाहतूक होत असल्याची लक्षात आल्याने क्रुझर गाडीला थांबवून तपासणी केल्या असता एका गाडीत 28 विद्यार्थी आढळून आले असल्याने या क्रुझर गाडीवर कारवाई करण्यात आली. नुकताच अक्कलकुवाच्या अमलीबारी घाटात विद्यार्थ्यांची बस कोसळून दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अवैध वाहतूक होत असलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यास उपप्रादेशिक विभागाकडून केली जात आहे. यादरम्यान साक्री तालुक्यातील एका आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना क्रुझर गाडीत 28 विद्यार्थ्यांना कोंबून नेलं जात होतं. त्यामुळे उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या वाहनातून विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढत वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. हे सर्व विद्यार्थी नंदुरबारच्या तोरणमाळ परिसरातील विद्यार्थी असून हे विद्यार्थी साक्री तालुक्यातील पिंपळगाव येथील शासकीय अनुदानित आश्रमशाळेत हे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जात होते. मात्र शाळा प्रशासनाकडून कुठलीही खबरदारी घेतली जात नसल्याचे दिसून येत आहे. नुकताच चाळीसगावच्या मेहुणबारे आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना कोंबून नेणारी बसचा अपघात झाला होता, तरी देखील आश्रमशाळा प्रशासनाला अजूनही जाग आलेली नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने हलगर्जीपणा करणाऱ्या आश्रमशाळांवर कारवाई केली जाणार का हेच पाहण्यात महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.